परिषदेला आलेल्या सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना कल्पना असेल, परवाच महायुतीच्या वतीने मला भंडारा गोंदियाचा लोकसभेसाठी अधिकृत उमेदवार म्हणून माझी घोषणा झाली आणि काल होळीचा दिवस होता, पाडवा होता, म्हणून आज आपल्याला अगदी वेळेवरती आजचं निमंत्रण आम्ही दिलं आणि आपण या ठिकाणी आलात. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मी महायुतीचा उमेदवार म्हणून परत एकदा भंडारा गोंदियाकरता ही अधिकृत उमेदवारी म्हणून दावेदारी माझी झाली केली होती आणि पक्षाने आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी माझ्या उमेदवारीला दुजोरा दिला. त्याबद्दल आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डाजी, अमितभाई शहा, आमच्या घटक पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रफुल्लजी पटेल आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, राष्ट्रीय नेत्यांनी सर्व आणि देवेंद्रजी फडणवीस जे आमचे राष्ट्रीय नेते सुद्धा आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस जे आमचे महाराष्ट्राचे नव्हे तर राष्ट्रीय नेते सुद्धा आहेत, या सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम त्यांचे मी विशेष आभार मानतो. सोबतच भंडारा गोंदिया जनतेतील आमच्या सगळ्या जनतेने आणि इथल्या प्रमुख पदाधिकारी, आमच्या महायुतीचे घटक पक्षातील सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला त्यांना मी आज आपल्या सर्व समक्ष आश्वस्त करू इच्छितो की मी आपण दिलेली उमेदवारी ही नम्रपणे स्वीकारतो आणि महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणुकीसुद्धा निवडणुकीनंतर सुद्धा या लोकसभेतील जनतेला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल असं मी आज या आपल्या सर्वांच्या समक्ष त्यांना आश्वस्त करू इच्छितो. आपल्याला कल्पना असेल, आदरणीय मोदीजींचं स्वप्न हे या देशाला विशेषतः दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर्वोच्च स्थानावरती नेण्याचं आहे. सोबतच आपल्या देशाची इकॉनॉमी जी येत्या पाच वर्षात तिसऱ्या स्थानावरती न्यायची आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पहिल्या स्थानावर न्यायची, हे त्यांनी स्वप्न उराशी बाळगलं आहे. आणि संपूर्ण आमचे एन डी एचे साथीदार यांच्या सोबतीने आम्ही हे स्वप्न पूर्ण करू असं त्यांनी संपूर्ण देशातील जनतेला आश्वस्त केलं आहे. गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे, या पाच वर्षामध्ये आपल्याला अनेक अशक्य वाटणारे निर्णय जे देशाकरता, विशेषतः देशाच्या सर्वांगीण विकासाकरता आवश्यक होते, असे निर्णय घेतले गेले. आणि जेव्हा केव्हाही देशामध्ये एक सदृढ सरकार असतं तेव्हा एक सशक्त सरकार काय करू शकतं याचा आपण गेल्या पाच दहा वर्षात आपण परिणाम पाहत असाल. आणि म्हणून विशेषतः आमचा नवे या वर्षीचा नारा, या निवडणुकीचा नारा अबकी बार चारसो पार, ह्या येत्या निवडणुकीला आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. संपूर्ण एन डी ए म्हणून आम्ही चारशेपेक्षा जास्त जागा जिंकू हा विश्वास मी आपल्या इथेही व्यक्त करतो. आणि या भंडारा गोंदियाच्या निवडणुकीकरता जर बोलायचं झालं तर आम्ही ही निवडणूक मागच्या निवडणूकपेक्षाही जास्त, विशेषतः साडेतीन लाखाच्या फरकाने किंवा त्यापेक्षा जास्त फरकाने ही निवडणूक आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त करतो. आणि हा विश्वास व्यक्त करताना माझ्या पाठीशी सर्व महायुतीचे घटक पक्ष आहेत आणि त्यांच्या जोरावरती, त्यांच्या ताकदीमध्येच आणि लोकांचं सहकार्य, विशेषतः आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं सहकार्य, जनतेचं सहकार्य हे जे मला गेल्या पाच वर्षात मिळतं आहे त्याच्या जोरावरती मी हा दावा करू इच्छितो की मी साधारणतः साडेतीन लाखपेक्षा जास्त मतांनी यावेळेस परत एकदा आम्ही निवडून येऊ, हे सीट निवडून आणू. आपण बघितलं असेल जे काही विरोधकांचं राजकारण सुरू आहे इंडिया म्हणून, ते निश्चितच आपल्या देशाला समोर नेणारं नाही, तर आपल्या देशाचे तुकडे करणाऱ्यापासून, मागणी करणाऱ्यापासून तर आपल्या सदैव अराजकता देशामध्ये फैलवणाऱ्या लोकांनी एकत्रित येऊन अशा सगळ्यांचं एकत्रित त्यांनी घटक पक्ष तयार केलेले आहेत. त्यांनी देशापुढे या देशाला समोर कसं न्यावं हे समोर ठेवण्यापेक्षा आम्ही भाजपला कसं पाडू शकतो किंवा मोदीचं सरकार कसं खाली खेचू शकतो याच्यावर त्यांचा जास्त भर आहे.
आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून आपल्या विशेषतः आपल्या लोकसभा क्षेत्रातील लोकांना आव्हान करू इच्छितो की आम्ही या निवडणुकीला जे समोर जातो आहे ते ह्या देशाला सर्वोत्तम स्थानात नेण्याचं जे आमचं मोदीचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याकरता, एक सदृढ सरकार उभं करण्याकरता आणि या देशाचा सर्वांगीण विकास करण्याच्या साठी जे आतापर्यंत दहा वर्षात आम्ही एन डी ए म्हणून केलं त्याच्यापेक्षा अधिक गतीने जाता यावं. आणि सर्वांचं स्वप्न असतं की आपला देश सर्वात मोठा झाला पाहिजे. गेल्या दहा वर्षातला बदल आपण सर्वांनी बघितला, अनुभवला आहे, त्याच्यापेक्षाही अधिक गतीने ह्या, या देशाचा सर्वांगीण विकास व्हावा हा उद्देश ठेवून आम्ही निवडणूक लढवतो आहे. आणि म्हणून आमच्या एन डी एने जो नारा दिलेला आहे अब की बार चारसो बार, तो पूर्ण करण्याकरिता आपल्या भंडारा गोंदियाच्या जनतेने आमच्या पदरात हे आम्हाला मतरूपी दान द्यावं आणि भंडारा गोंदियाची जागा साडेतीनपेक्षा जास्त लाखांनी निवडून आणावी याकरता आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं. परत एकदा मी माझ्या सर्व एन डी एच्या एन डी एचे मुख्य नेते, आमचे स्थानिक सगळे आमदार, माजी आमदार, खासदार, आमचे सर्व पदाधिकारी, सर्व एन डी एच्या घटक पक्षाचे कार्यकर्ते आणि जनतेचं मनापासून आभार मानतो की मला त्यांच्यामुळे परत एकदा या लोकसभेचं नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे, म्हणून त्यांना पुनश्च एकदा आभार मानतो. आपल्याला काही विचारायचं असेल तर मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील असलेल्या प्रमुख नेत्यांना ते सुद्धा आपण विचारू शकता. आपल्याला एकच आवाहन करतो की आपल्याला आम्ही आम्ही केलेलं आजचं आव्हान हे आपण सर्वांपर्यंत न्यावं आणि सोबतच उद्या महायुतीच्या वतीने आम्ही जो फॉर्म भरणार आहोत, आपल्या आमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे की उद्या आमचे सर्व वरिष्ठ नेते, विशेषतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे राष्ट्रनेते आणि या भागाचे नेते राष्ट्रवादीचे आदरणीय प्रफुल्लजी पटेल आणि आमच्या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे उद्या माझा फॉर्म भरतेवेळी सोबत राहणार आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्येच आम्ही उद्या फॉर्म भरतो आहे. उद्या सकाळी अकरा वाजता आमचे कार्यकर्ते आणि प्रमुख लोक इथे येतील आणि साधारणतः आम्ही एक ते दोनच्या दरम्यान फॉर्म उद्या सबमिट करू कलेक्टर पुढे आणि लगेच मात्र आम्ही कामाला लागणार आहोत. आपल्या माध्यमातून आवाहन करतो संपूर्ण जनतेला भंडारा गोंदिया जिल्ह्यातील की उद्या आम्ही जी महारॅली काढतो आहे त्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यासोबतच जनतेने सुद्धा उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं ही आपल्या माध्यमातून नम्र विनंती या जनतेला करतो आहे. धन्यवाद.
राजू भी आह्वान करेंगे.
आणि याच्यानंतर आमच्या राष्ट्रवादीचे स्थानिक नेते माननीय राजू भैया जैन हे सुद्धा आपल्याशी हितगुज साधून आपल्याला आवाहन करतील.
सर्वांना नमस्कार. महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय श्री सुनील मेंढे साहेब यांना उमेदवारी मिळाली आणि राष्ट्रीय स्तरवर, राज्य स्तरवर ताकदीने महायुतीने काम करावं आणि गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतो आणि खासदार प्रफुल्ल पटेल साहेबांच्या माध्यमातून आमचे दोन सन्माननीय आमदार माननीय राजूभाऊ कारेमोरे, माननीय मनोहरजी चंद्रिकापुरे, अर्जुनी मोरगाव विधानसभा आणि तुमसर विधानसभा आणि पूर्ण भंडारा गोंदिया जिल्ह्यात आम्ही चांगल्या पद्धतीनं एक महाविकास आघाडीमध्ये देश देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी जे या देशासाठी संकल्पना केलेली आहे आणि ज्या पद्धतीनं देश पुढे जात आहे आणि आमच्या राज्य स्तरावर आमचे दोन्ही लाडले मुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे आणि आमचे दोघेही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब या हे सर्व लोक मिळून ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की एक चांगला विकास महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. आणि सर्वांना माहीत आहे की मागच्या विधानसभेचा जे सत्र झाला त्यामध्ये धानाचे जे प्रश्न महत्त्वाचे गोंदिया भंडारा जिल्ह्याचे होते त्यावर आमचे तिघही नेत्यांनी खासदार प्रफुल्ल पटेल साहेब भेटले, आम्ही सर्व लोक भेटले आणि आमचे तिघही दोघेही उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सर्वांनी एक चांगला निर्णय करून दिला. अशाच पद्धतीने बरेचसे सिंचन प्रकल्पाबद्दल चांगले निर्णय झालेले आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊन आणखीन जास्त कसा चांगल्या पद्धतीने गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याचा विकास होतील हे आमच्या लक्ष आहे. आणि नक्की ज्या पद्धतीने यावेळी देशामध्ये आणि पूर्ण जगात माननीय नरेंद्र मोदी साहेब आमचे देशाचे पंतप्रधान ज्या पद्धतीने काम करत आहे आणि त्यांनी जे नारा दिला आहे अबकी बार चारशे पार, नक्की हे नक्कीही त्यांनी जे म्हटलेलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांचं काम विकासाचं काम आहे, जगात त्यांनी जे काम केलेलं आहे, देशात जे काम केलेलं आहे, नक्की हे नारा पूर्ण होणार आहे. आणि सर्व मिळून कुठेही सर्वांनी एक ताकदीने जे उमेदवार सुनील मेंढे साहेब आमचे महायुतीचे आहे यांच्या ताकदीने काम करणार आणि प्रचंड बहुमताने भंडारा गोंदिया लोकसभामध्ये आमचे महायुतीचे उमेदवार निवडून येतील हे खात्री मी तुम, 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 तुम्ही सर्वांना देतो. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधू आणि मैत्रिणींचं स्वागत आहे. आज या ठिकाणी महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत, आपले आदरणीय सुनील भाऊ मेंढे यांना केंद्रात मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जे केंद्रात सरकारमध्ये चारशे पार करायचं आहे आणि राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात चाळीस पार करायचं आहे. हे स्वप्न भंडाऱ्यातून सुद्धा समोर जावं आणि भंडारामध्ये भंडारा आणि गोंदिया ह्या दोन्ही जिल्ह्याचा विकास केंद्रामधून सुद्धा व्हावं, याच्यासाठी आपल्याला आदरणीय सुनील भाऊ मेंढे यांना निवडून आणण्यासाठी महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. इतकंच नव्हे तर जे आतापर्यंत झालं नाही झालं, पण त्याच्या पलीकडे भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. कारण आम्ही राज्यामध्ये काम करत असताना केंद्राची सुद्धा मदत लागते आणि नक्कीच कोविड होता, कोविडमध्ये दोन वर्ष अडीच वर्ष खूप काही करता आलं नाही आणि सुनील भाऊची पहिली टर्म होती, त्यामुळे खूप सारं काही काम झालेत, काही अपूर्ण आहेत, काही पूर्ण होतील, परंतु सेकंड रेजिममध्ये हे जे स्पीड आपल्याला जर पाहायची असेल तर सेकंड रेजिम खूप महत्त्वाची असते आणि आम्ही सोबत आहोत. राज्यामध्ये जे जे प्रस्ताव आम्ही पाठवू ते केंद्राची त्यांच्याकडून मदत मिळेल. भूतो ना भविष्य असा भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विकास मग तो रोजगारमध्ये असेल, पर्यटनमध्ये असेल किंवा कृषीमध्ये असेल, इतर सर्व क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी सुनील भाऊ यांना त्यांचा हात बळकट करून येणाऱ्या निवडणुकामध्ये हे जे सुरू निवडणूक आहे यामध्ये भरघोस मतांना निवडून देण्यासाठी आपल्या माध्यमाने जनतेला आम्ही आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
हॅलो, सर्व पत्रकार बंधूंना जय भीम, जय शिवराय. आज या पत्रकार परिषदेचं आयोजन निमित्त आज मी हॅलो
हॅलो हॅलो
हॅलो. आमचं पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज इथे आम्ही उपस्थित आहे. गेल्या मागच्या वर्षी आदरणीय कवाडे सर तसेच जयदीपजी कवाडे यांच्या नेतृत्वामध्ये शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत, जी आता अधिकृत शिवसेना आहे, त्यांच्यासोबत आमचं महायुतीत आज युती झालेली आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही इथे उमेदवार, महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुनील भाऊ मेंढे यांच्या समर्थनात इथे उपस्थित आहे. संपूर्ण ताकदीशी आदरणीय कवाळे सरांचा निरोप आहे की संपूर्ण कार्यकर्ते सुनील भाऊच्या पाठीशी असतील. संपूर्ण ताकदीशी आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षातर्फे आम्ही पूर्ण कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. व्यवस्थित.